Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी गणेशनगरमध्ये पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न, महिलांचा संताप. इचलकरंजी गणेशनगर डेक्कन प्रोसेस समोरील भागात चार ते पाच दिवसातून एकदाच होणाऱ्या पाणी पुरवठ्याचा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः अत्यंत कमी दाबाने होणाऱ्या पुरवठ्यामुळे अनेक नळांना पाणीच पोहोचत नाही. या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आज बुधवार सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पाणी पुरवठा करण्यात आला असला तरीही पाणी कमी दाबाने आल्याने महिलांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागला. त्यामुळे संतप्त महिलांनी माजी नगरसेवक राजू खोत यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी तात्काळ संबंधित पाणीपुरवठा अधिकारी बाजी कांबळे यांच्याशी संपर्क साधून तक्रारीची गंभीर दखल घेण्याची मागणी केली. यानंतर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवण्यात आले. मात्र नागरिकांनी प्रत्यक्ष जागी फिरून कमी दाबाच्या पाणीपुरवठ्याचे वास्तव दाखवून दिले. यावेळी महिलांनी कर्मचाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. पाणीपट्टी पूर्ण वर्षभरासाठी आकारली जाते, पण पाणी मात्र तीन चार दिवसातून एकदाच, तेही कमी दाबाने मिळते. आम्ही अजून किती दिवस पाण्यासाठी वणवण करायचे, असा संतप्त सवाल महिला वर्गातून करण्यात आला. या समस्येवर त्वरित उपाय न केल्यास महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी नगरसेवक राजू खोत यांनी प्रशासनाला दिला आहे. यावेळी प्रभागातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.